नमस्कार, मी Rukhamini Vitthal Thakre sarpanch, ग्रामपंचायत भजियापार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत व आभार मानते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या गावात एक सकारात्मक व पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात आला आहे. वसुंधरा अभियान सहा पॉईंट शून्य अंतर्गत ग्रामपंचायत भजियापारतर्फे कृत्रिम कुंडात श्रीकृष्ण मूर्ती विसर्जन करण्यात आले. या निर्णयामागील प्रमुख कारणे: जलप्रदूषण टाळणे. पारंपरिक विसर्जन पद्धतीमुळे जलप्रदूषण होते. हे टाळण्यासाठी कृत्रिम कुंडांचा पर्याय निवडण्यात आला. जलस्रोतांचे संरक्षण, ओढे, तलाव यांचे स्वच्छतेसाठी हे महत्त्वाचे पाऊल आहे. माझी वसुंधरा अभियानाचा मुख्य उद्देश पर्यावरण रक्षण व शाश्वत विकास आहे. या कृतीमुळे श्रद्धा आणि पर्यावरण यांचा सुंदर समन्वय साधला गेला आहे. ही केवळ एक धार्मिक प्रक्रिया न राहता भविष्यासाठी जबाबदारीची जाणीव आहे. या उपक्रमाला मिळालेला यशस्वी प्रतिसाद ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे शक्य झाला आहे. पर्यावरण रक्षणाच्या दिशेने उचललेल्या या पावलात गावकऱ्यांचा सक्रिय सहभाग व सकारात्मक दृष्टिकोन हीच खरी प्रेरणा ठरली आहे. मी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व भजियापार ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानते. आपल्या सहकार्यामुळेच आपण एक आदर्श व पर्यावरणपूरक पद्धतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करू शकलो. भविष्यातही आपण अशाच एकजुटीने पर्यावरण संवर्धनासाठी कार्यरत राहू ही अपेक्षा आहे.
क्षिती जल पावक गगन समीर, पंचतत्व हे जीवनाचे सार.
धन्यवाद.